नमस्कार मंडळी, ASHA CHI RASOI या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सकाळच्या डब्यासाठी लागणारी आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीची झणझणीत आणि झटपट होणारी बटाट्याची भाजी. तर चला कृतीला सुरुवात करूया.
इथे आता एका कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आता बऱ्यापैकी गरम झालं आहे. गॅस मी कमी केला आहे. आता त्यात आपण टाकूया मोहरी. मोहरी चांगली तडतडायला लागली ना की त्यातच एक आपण कांदा टाकणार आहोत. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला 2 मिनटं. आता 2 मिनटानंतर कांदा आपण चांगला भाजून घेतला आहे. त्यातच आपण टाकणार आहोत 1 चमचा आले लसूण पेस्ट. मी हिरव्या मिरच्या याच्यामध्ये वापरल्या नाही आहेत अख्ख्या, मी याच्यामध्ये पेस्ट टाकणार आहे, त्याच्यामुळे अर्धा चमचा मी घेणार आहे मिरचीची पेस्ट. याच्यातच आपल्याला टाकायचं आहे थोडंसं मीठ चवीनुसार, जेणेकरून कांदा आपला चांगला वितळेल. आता कांदा थोडा सॉफ्ट होतोपर्यंत आपण थोडा वेट करूया. कांदा जो आहे तो आता चांगला फ्राय झाला, एकदम मस्त सुगंध सुटलाय. याचा अर्थ कांदा चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. यातच आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा हळद. हा बारीक चमचा घेतला मी, त्याच्यामुळे तुम्ही अंदाजाने टाका. अर्धा चमचा हळद. त्यानंतर येईल भाजी एकदम आपली झणझणीत दिसावी त्यासाठी काश्मीरी मिरची पावडर. काश्मीरी मिरची पावडरने चांगला रंग येतो भाजीला, त्याच्यामुळे ते टाकायला विसरू नका. 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर. त्यातच आपल्याला गरम मसाला सुद्धा टाकायचा आहे, एकदम थोडासा, कारण भाजी आपल्याला जास्त तिखट करायची नाहीये. आपला अजून कांदा लसूण मसाला सुद्धा त्याच्यात येणार आहे. आणि हे मिश्रण चांगलं फ्राय करून घ्यायचं. आता हे बघा, हा मसाला जो आहे ना तसाच जरा थोडं थोडं करपायला लागलेला आहे. गॅस मी एकदम बारीक ठेवला तरी पण करपायला लागला. तर काय करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्या मसाल्यामध्ये मिक्स करायचं. आता हा मसाला जो आहे ना तो एकदम मस्त चांगला गॅसवरती भाजला जाईल, शिजला जाईल, चांगली ग्रेव्ही तयार होईल त्याची. गरजेनुसार पाणी ॲड करत राहा त्याच्यामध्ये.
आता यातच आपण कांदा लसूण मसाला सुद्धा टाकून घेऊया. मी 1 चमचा टाकतोय कारण ऑलरेडी आपण त्याच्यामध्ये गरम मसाला सुद्धा टाकलेला आहे. आणि हा चांगला मिक्स करून घ्यायचा. थोडंसं पाणी लागेल आपल्याला, तेलापेक्षा जास्त उपयोग पाण्याचा करायचा. हे बघा मस्त ग्रेव्ही झाली त्याची, एकदम पातळ सुद्धा नाही, एकदम घट्ट सुद्धा नाही, एवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आणि हा मसाला जो आहे आपल्याला थोडा उकळा येस तोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता आपल्या मसाल्याचा बेस तयार आहे, त्याला छान असा उकळा आलाय. त्यातच आपण 2 बटाटे कापलेले घ्यायचे आहेत, एकदम बारीक कापलेले आहेत मी, आणि मी कच्चे बटाटे घेतलेत. आणि हे बटाटे चांगले मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. गॅस थोडा फास्टच ठेवायचा जेणेकरून बटाटे सुद्धा शिजले जातील चांगले. मसाला चांगला बटाट्यांना लागेल याची काळजी घ्यायची, एकदम व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बटाटे ऑलरेडी आपण बारीक बारीक कट केले, त्याच्यामुळे मिक्स करताना बटाटे चुरा होणार नाही याची काळजी घ्या. 2 मिनिटं हे बटाटे आपल्याला चांगले मसाला बेसमध्ये मिक्स करून घ्यायचे. आपल्याला आता फायनल स्टेपकडे जायचं आहे, ती म्हणजे आपल्याला यात पाणी टाकायचं आहे भाजीमध्ये. गरजेनुसारच पाणी टाकायचं आहे आणि बटाटे शिजतील एवढं पाणी तरी आपल्याला ठेवायचंच आहे कढईमध्ये. पाणी टाकल्यावरती पण चांगली मिक्स करून घ्यायची भाजी. आता आपल्याला 10 मिनिटं कमी गॅसवरती कढईवरती झाकण ठेवून भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आणि बटाटे सुद्धा चांगले शिजतील याची आपल्याला काळजी घ्यायची. आता मी झाकण ठेवतो आणि कमी आचेवरती भाजी 10 मिनिटं चांगली शिजवून घेतो. म्हणजे आता 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत, मी गॅस बंद केलाय. कढईवरचं झाकण काढून आपण आता बघूया की आपली भाजी शिजली आहे की नाही. तर ऑलमोस्ट आता सगळं पाणी आपलं आटलेलं आहे आणि भाजी जी आहे आपली तयार आहे. एकदम मस्त रंग आलाय भाजीला, झटपट होते. जेमतेम मला अर्धा तास लागला असेल. सकाळच्या डब्यासाठी एकदम बेस्ट भाजी आहे. बटाटे उकडून घ्यायची सुद्धा गरज नाही. आपण जेवढं पाणी वापरलेलं त्यातच बटाटे चांगले शिजले सुद्धा आहेत. हे बघा बटाट्याचे, हे बघा बटाट्यांचे कसे तुकडे होतात बघा लगेच. बटाटे सुद्धा चांगले शिजलेत, सुगंध सुद्धा एकदम भारी आहे, तोंडाला पाणी सुटेल असा एकदम सुगंध सुटलेला आहे. ही तुम्ही चपाती, भाकरी, भात कशासोबत सुद्धा एकदम मस्त चवीने खाऊ शकता. तशा प्रकारे आपली झटपट अशी बटाट्याची भाजी तयार आहे.
अशा प्रकारे आपली सकाळच्या डब्यासाठी लागणारी झणझणीत आणि झटपट होणारी बटाट्याची भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.